जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. जालन्यात अवैधरित्या गोवंशाची वाहतूक करणारा आयशर ट्रक पोलिसांनी पकडला. चंदनझिरा पोलिसांची कारवाई. आयशर गाडीतून 16 बैलांची केली सुटका. जालन्यात अवैधरित्या गोवंश वाहतूक करणारा आयशर ट्रक पोलिसांनी पकडलाय. चंदनझिरा पोलिसांची ही कारवाई केली आहे. यात पोलिसांनी अवैधरित्या वाहतूक केल्या जाणाऱ्या 16 जनावरांची सुटका केली आहे. जालना शहरातील नवीन मोंढा रोडवर पोलिसांनी नाकाबंदी केली होती. या दरम्यान एक आयशर ट्रक क्रमांक MH 20 GC 6580 हा पोलिसांना येताना दिसला. यावेळी पोलिसांनी ट्रक अडवत तपासणी केली असता त्यात 16 बैल कोंबून भरलेले आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी चालकावर गुन्हा दाखल करत सर्व जनावरांची सुटका करून त्यांना गोशाळेत सोडले आहे. Bureau report Mrunali Jadhav, live Marathi breaking news.